Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पाच दशकांपासून वारीतून पर्यावरण, प्रदूषण, आरोग्य तथा व्यसनमुक्तीचा संदेश देत जनजागृती करणारे भोसरीतील ब्याऐंशी वर्षीय वारकरी. देव, देश अन् धर्म टिकला तर राष्ट्र, देश महान झाल्याशिवाय कळत राहणार नाही ः अशोक बेलापूरकर. पंढरी आळंदीची वारी अध्यात्म बोधनासोबतच लोकप्रबोधनाची परंपरा वर्षानुवर्ष केला नेम चालावी माझा या निष्ठेनं पुढे नेतात. अलीकडच्या काळात एकीकडे डिजिटल माध्यमांच्या साथीमुळे ही वारी हायटेक होतीये, तर दुसरीकडे शिक्षण, आरोग्य, पर्यावरण रक्षण आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सक्रिय असलेले अनेक सेवाभावी कार्यकर्ते, लोककलावंतांच्या कृतिशील सहभागानं ती अधिकाधिक सामाजिकही होत आहे. त्यामुळे ती परंपरा आणि नवता दोघांचा सुरेख संगम ठरली आहे. वारी हे केवळ आता धर्मकारण राहिले नाही, तर ते समाजकारणही झालंय. वारीचे हे बदललेलं स्वरूप अवघ्या विश्वाला कवेत घेणार आहे. भोसरी येथील ब्याऐंशी वर्षांचे वारकरी अशोक विष्णुपंत बेलापूरकर हे गेल्या पाच दशकांपासून वारीतून पर्यावरण, प्रदूषण, आरोग्य तथा व्यसनमुक्तीचा संदेश देत जनजागृती करतात. त्यांच्या या अध्यात्म आणि प्रबोधनात्मक प्रवासावर डिजिटल पीसीएमसी न्यूजनं टाकलेला प्रकाश झोत. अशोक बेलापूरकर यांना वारकरी संप्रदायाची परंपरा लहानपणापासूनच मिळाली आहे. इंद्रायणी नदीला पूर आल्यानंतर पोहण्याची कसरत, झाडाच्या शेंड्यापर्यंत चढणं, मैदानी खेळ, विटीदांडू, खो खो, आट्यापाट्या, उलटी उडी मारणे, सायकल चालवणं, धावणं, जोर मारणे, सपाटी मारणे आदी खेळ लहानपणापासून ते वयाच्या ब्याऐंशी वर्षांपर्यंत बेलापूरकर यांनी टिकवून ठेवले आणि ते जोपासले. या मैदानी खेळांविषयी तसेच आपल्या आवडीच्या खेळांविषयी सांगताना अशोक बेलापूरकर म्हणतात, सगळ्यात आवडीचा खेळ सायकल चालवणं. त्यांची ही आवड ओळखून त्यांच्या वडिलांनी त्यांना एकोणीसशे बावन्न साली पंचेचाळीस रुपयांची सायकल दिली होती. तेव्हापासून आजपर्यंत ते हजारो शर्यती जिंकले. हे सगळं सांगताना ते म्हणतात की माझे पहिले गुरु वडील, दुसरे गुरु कोंडाजी बाबा डेरे, राहणार पारुंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील वारकरी संप्रदायाचा वारसा जोपासत असताना गेल्या चौतीस वर्षांपासून आळंदी ते पंढरपूर पायी वारी तसेच दररोज भोसरी ते आळंदी सायकल वारी करत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन गेल्या बेचाळीस वर्षांपासून घेत आहे. महाराष्ट्रातील सर्व धार्मिक स्थळांना त्यांनी सायकलनं प्रवास करत भेटी दिल्या. लहानपणापासून पर्यावरणाची आवड, प्राणीमात्रांना जगवणारा प्राणवायू हे झाडे देतात, पाणी हे जीवन, त्यामुळे विविध संस्था, प्रसार माध्यमांमार्फत जलसंवर्धन, वृक्षसंवर्धनाचा संदेश देण्याचं सामाजिक कार्य बेलापूरकर करतात.
बेचाळीस वर्षांपासून महेश सदा फाउंडेशन आळंदी वारकरी संस्थेमार्फत आषाढी कार्तिकी वारीत पर्यावरण, प्रदूषण, आरोग्य, व्यसनमुक्तीची जनजागृती करण्यासाठी ते कायमच पुढाकार घेत आहेत. जे जे आपणास ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना, या उक्तीप्रमाणे ते आपलं जीवन व्यतीत करतायत. कोणती अपेक्षा न बाळगता निष्काम वृत्तीनं काम करत आले. तसेच लाखो सायकल अनुयायी त्यांनी तयार केले. खूप साऱ्या कामातून त्यांना सन्मान मिळालाय. संत तुकडोजी महाराज यांच्या आनंदी आनंद आहे या झोपडीत माझ्या या उक्तीप्रमाणे धनसंपत्तीपेक्षा त्यांनी आरोग्य संपत्तीला प्राधान्य दिले. हे सगळं करत असताना ते जनसामान्यांना एक महत्त्वपूर्ण संदेश देत आहेत. देव देशाने धर्म टिकला तर राष्ट्र, देश महान झाल्याशिवाय राहणार नाही. नेमकं याच वचनानुसार अशोक बेलापूरकर आपलं अख्खं आयुष्य जगले. शेवटी एवढंच बोलेल, जीवन कसं जगायचं हे त्यांच्याकडून शिकायला हवं. त्यांच्या आदर्शावरच प्रत्येकानं आपली वाटचाल करायला हवी. डिजिटल पीसीएमसी न्यूजसाठी मुकेश जाधव, भोसरी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल पीसीएमसी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.